गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. सर्वजण कसे आहात? मी मस्त आहे आणि आशा करते की तुम्हीही सर्वजण आपापल्या घरी खूप छान, मस्त आणि आनंदी असाल. तर आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आहे रविवारचा. रविवारचा व्हिडिओ आहे. तुमच्यासोबत खूप लेट पोस्ट करत आहे. त्याचं कारण म्हणजे की सध्याला मी श्री स्वामी समर्थ महाराजांचं चरित्र सारामृत पारायण जे आहे ते करत आहे आणि त्यामुळे काय होतं आहे की मला व्हिडिओ एडिटिंगला वगैरे वेळ नाही मिळत. खरं तर घरातील सर्व काम करायचं, सोबत मुलांना शाळेत नेऊन सोडा, त्यांना घेऊन या, त्यांचा अभ्यास वगैरे, घरातलं आपलं रोजचं सर्व डेलीचं काम, सोबतच पारायण, व्हिडिओ रेकॉर्डिंग, त्याचं एडिटिंग, ह्या सर्व गोष्टींना ना वेळ लागतो. आणि त्यामुळे काय होतं की मला बाकीच्या सर्व जेव्हा गोष्टी मी करते तर व्हिडिओ एडिटिंगला वेळ मिळत नाही. काम करता करता मी व्हिडिओ रेकॉर्ड जरी केला तरी तो रेकॉर्ड करून तसंच मोबाईलमध्ये पडून राहतो, एडिटिंगला वेळच नाही मिळत. तर त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो मी तुमच्यासोबत लेट पोस्ट करत आहे. तर आता व्हिडिओ लेट येण्याचं कारण तर तुम्हाला कळालेलंच आहे. आणि मुलं लहान आहेत ना, तर त्यांना बऱ्यापैकी वेळ द्यावा लागतो. माऊ अजून खूप छोटी आहे, तिच्या सर्वच गोष्टी मला हँडल करावं लागतात. तर इथे मी सकाळचे टायमिंग झालेलं आहे, 7 वाजलेले होते. आंघोळ वगैरे सर्व आवरून घेतली. आंघोळीच्या अगोदर मी घरामध्ये पोछा करून घेतला, घर थोडंसं क्लीन करून घेतलं होतं आणि त्यानंतर लगेच मी किचनमध्ये आलेले आहे. सर्वात अगोदर इथे मी देवपूजा करणार आहे. जेवढे मंदिरामधले देव आहेत ना ते सर्व मी काढून घेतले, मंदिर पण स्वच्छ करून घेतलं आणि सर्व देव आता इथे मी स्वच्छ करत आहे. देव स्वच्छ करण्यासाठी मी रविवारचा दिवस निवडते. डीप क्लिनिंग जे आहे आपल्या मंदिराची, देवघराची, देवांची, ती मी शक्यतो रविवारी करते, कारण मुलांना सुट्टी असते, कामाचा जास्त काही लोड नसतो, त्यांचे टिफिन वगैरे काही नसतं. त्यामुळे रविवार हा एक दिवस मी असा निवडलेला आहे की ज्यामध्ये आपण पूर्ण वेळ देवासाठी जास्त वेळ हवा तेवढा देऊ शकतो. आणि रविवारच्या दिवशी कमीत कमी माझा तासभर तरी देवपूजा करण्यासाठी जातो. तर देवांसाठी मी एक लेपन बनवते, ज्यामध्ये मी थोडंसं हळद, बेसन, दही वगैरे टाकून बनवत असते. तर आज थोडीशी पितांबरी मी मिक्स केली होती त्यामध्ये आणि बस या लेपनानेच मी सर्व जे देव आहेत, ताटं, तांबे, समया जे काही आहे ते सर्व डीप क्लीन करून घेतलं आहे. आणि त्यानंतर ना सर्व देव पण पाण्याने स्वच्छ धुवून काढलेले आहेत. तर मी मग असे तुम्हाला दाखवत होते कमळगट्ट्याची माळ. तर आता वातावरण ना पावसाळ्याचं झालेलं आहे आणि काय होतं आहे ना की आमचा जो फ्लॅट आहे थोडासा अपोजिट साईडला आहे, तिथे हवा पाणी खूप कमी येतं आणि यावेळेत काय होतं, अशा वातावरणामध्ये आपले कपडे असो, अन्नधान्य असो किंवा काही असो, याला ना असं कीड लागते किंवा काळपट होतात ते, बुरशी लागते. तर ही जी माळ होती ना ती पण थोडीशी अशी पांढरट पांढरट व्हायला सुरुवात झाली होती. तर म्हटलं आता जर धुतले तर वाळणार तर नाही, कारण ना पावसाळ्याचं वातावरण आहे आणि ही जी माळ आहे ती धुतल्यानंतर कडक उन्हामध्ये व्यवस्थित वाळली पाहिजे. तर म्हणून मी काय केलं होतं, कपड्याने पुसून काढली, त्याला थोडासा तुपाचा हात चोळून घेतला व्यवस्थित आणि पाहू शकतात एकदम मस्त आपली माळ झालेली आहे तयार. आणि जसं की मी सुरुवातीला तुमच्यासोबत शेअर केलं, सध्याला मी पारायण करत आहे, तर श्री स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक वगैरे पण मी करून घेतलेला आहे. असं तर रोजच जर आपण अभिषेक वगैरे केला तर चांगली गोष्ट आहे, पण रोज अभिषेक वगैरे करणं शक्य होत नसेल तर निदान दर गुरुवारी तरी करावा. आता बऱ्याच बायका जॉबला वगैरे जातात, सर्वांनाच या गोष्टीसाठी वेळ वगैरे नाही भेटत, पण ज्याला जसा वेळ भेटेल तशी सेवा महाराजांची करावी. आणि जर आपण पारायण वगैरे करत असेल तर जोपर्यंत आपलं पारायण चालू आहे तोपर्यंत नित्य नियमाने आपल्याला स्वामी महाराजांचा अभिषेक करायचा आहे. मी जे सध्याला पारायण करत आहे ते 7 दिवसाचंच आहे. गुरुवारी सुरुवात केलेली, आज रविवार आहे, 4 दिवस झाले. आणि ज्या दिवशी तुम्हाला हा व्हिडिओ येईल त्या दिवशी ऑलमोस्ट माझं पारायणाचा 7वा दिवस असेल, म्हणजे पारायण संपलेलं असेल. त्यानंतर जेवढे काही देव आहेत ते मी मंदिरामध्ये स्थापना करून घेतली, सर्वांना हळदी कुंकू फुलं वगैरे वाहून घेतलेले आहेत. काल मी यांना सांगितलेलं की स्वामींसाठी चाफा घेऊन या, आपण नेमके हे विसरले, तर मग आज स्वामींसाठी चाफा नाही आहे. सोबतच मी धूप वगैरे पण करून घेतलेली आहे आणि आपली छान अशी देवपूजा जी आहे ना झालेली आहे. आणि आता हा जो टायमिंग आहे तो आहे 8:15 वाजलेला आहे. जसं की मी मगाशी तुमच्यासोबत शेअर केलं, तासभर जातो देवपूजा वगैरे सर्व आवरायला. तर आता बनवणार आहे नाश्ता. काल मी काय केलेलं की थोडेसे तांदूळ उडदाची डाळ पाण्यामध्ये भिजवून ठेवलेलं, तर ते रात्री मी एक वाटीभर अर्धी वाटीभर पोहे टाकून ना बारीक करून घेतलं होतं. तर पाहू शकतात खूप छान फुगलेलं आहे, एकदम मस्त आपलं पीठ जे आहे ना फॉर्मेट झालेलं आहे. दरवेळेस मी इडलीला बनवते त्याच्यापेक्षाही खूप छान हे फॉर्मेट झालं होतं. पण मला आज काही इडली वगैरे नव्हती बनवायची, तर मुलांना आप्पे बनवायचे होते. तर पीठ चांगलं फॉर्मेट झालेलं असेल तर तुम्हाला त्यामध्ये इनो सोडा वगैरे काहीही टाकायची गरज पडत नाही. डायरेक्ट बनवले आप्पे तरी पण छान बनतात, एकदम खुसखुशीत होतात. तर मी फक्त चवीनुसार मीठ ॲड केलं आहे आणि मिक्स करून घेतलं आहे. सोबतच घेतलेलं आहे आप्पे पात्र. सर्व आप्पे पात्रामध्ये ना तेल व्यवस्थित लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आता पळीच्या साहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने हे जे बॅटर आहे सर्व आप्प्याच्या ह्याच्यामध्ये ना टाकून घ्यायचं आहे. गच्च भरायचं मस्त, म्हणजे ते टम्म असे फुगतात. आणि यामध्ये तुम्ही ना हवा असेल ना तर खूप साऱ्या भाज्या बारीक कापून किंवा किसूनही ॲड करू शकतात. पण मी आज साधे सिंपल बनवलेले आहेत, कारण जवळजवळ 8:15 वाजलेले, ह्यांना जायला उशीर होत होता.
नेहमी ते 8:15 8:30पर्यंत जातात, पण आज माझ्यामुळं थोडा वेळ उशीर झाला त्यांना, कारण सकाळी देवपूजा वगैरे करत बसले, तर म्हणून मी काय भाज्या वगैरे काही ॲड नाही केलं, डायरेक्ट फक्त मीठ टाकूनच बनवलेले आहेत. आणि जोपर्यंत आप्पे एका बाजूने आपले होत आहेत, दुसऱ्या बाजूला मी नारळाचे तुकडे करून ठेवले होते. आता ही जी तयारी आहे ती मी आदल्या दिवशीच केली होती, कारण मला माहिती आहे रविवार असला, सुट्टी जरी असली ना तर हे जे बारीक सारीक काम आहेत ना हे करायला वेळ नाही भेटत. तर म्हणून मी नारळाचे तुकडे, त्यामध्ये थोडीशी हिरवी मिरची, लसूण, मीठ आणि पाणी टाकून ना मिक्सरला फिरवून घेतले. कोथिंबीर असेल तर आवर्जून ॲड करा. आणि माझ्याकडे आज रविवारचा दिवस असल्यामुळे ना भाजीपाला जवळपास सर्व संपलेला आहे, कोथिंबीर पण शिल्लक नव्हती, तर मग मी नाही ॲड केली. आणि मिक्सरला फिरवून घेतलं. सोबतच आपले आप्पे पण एका बाजूला तयार झालेले आहेत, तर त्याला दुसऱ्या बाजूला शिजण्यासाठी पलटी करून घेतलं आहे. आणि आता पुन्हा ही जी नारळाची चटणी आपण बनवली त्याला जिरे, मोहरी, कढीपत्ता ह्याची मी वरतून फोडणी टाकलेली आहे. बस नारळाची चटणी तयार झाली. आप्पेही बनवून तयार झालेले आहेत. पहिली जी डिश बनली ती ह्यांना दिलेली आहे खाण्यासाठी. त्यानंतर मग उरलेल्या बॅटरचे पण मी सर्व आप्पे बनवून घेतले होते, पण मी ते काय तुमच्यासोबत शेअर नाही केलं, कारण त्यानंतर मला खूप सारे काम आहेत. आज मुलांचा नाश्ता वगैरे झाला, माझं पण आवरलं आणि त्यानंतर मग मुलांच्या आंघोळी वगैरे सर्व त्यांचं आवरून घेतलं. सोबतच जे काही कपडे होते, रविवारी शक्यतो मी सर्व कपडे मशीनला लावते, कारण त्यामध्ये टॉवेल वगैरे हे सर्व मी शक्यतो रविवारीच लावते मशीनला आणि एरवी ना रोज हातानेच धुते. तर आज कपडे मी मशीनमध्ये टाकून दिले आणि त्यावेळेमध्ये ना मी आज गव्हाचं दळण करायला बसलेले आहे. तर मावची मध्ये मध्ये लुडबुड सुरू झालेली आहे. आपण एखादं काम करायला घेतलं ना तर तिला ते करायला यावंच लागतं. 10 किलो एकत्र दळून आणते, बरेच दिवस जातं, महिनाभर तरी जातं. भात जो आहे तो आठवड्यातून 3दा किंवा 4दा बनवला जातो. असा डेली भात आमच्या घरामध्ये जास्त कुणी खात नाही, फक्त वरण असेल तर मग शक्यतो भात बनवला जातो वरणासोबत, इतर भाज्यासोबत जास्त नाही खाल्ला जात. ठीक आहे, जरा छोलेची भाजी असेल, कढी असेल तर त्यासोबत खाल्ला जातो आणि अदरवाईज जास्त असं मसाले भात वगैरे बनवला तरच, अदरवाईज एखादी वेगळी भाजी भात असं जास्त नाही खात घरात. त्यामुळे गव्हाचं पीठ आहे ना ते बऱ्यापैकी लागतं. सध्याला बाजरी पण नाही माझ्याकडे, संपलेली आहे आणि ज्वारी पण नाही आहे, तर आता जास्त करून गहूच यूज होणार आहे. थोडंसं पीठ शिल्लक राहिलेलं आहे भाकरीचं, ते 1-2 दिवस जाईल एवढंच शिल्लक आहे. तर आता इथे मी काय करत आहे, दळण करता करताना कपड्याची मशीन पण झाली होती, तर मग मध्येच उठून मी कपडे सुकायला टाकले आणि राहिलेलं सर्व दळण जे आहे ना ते मी करून बांधून ठेवलेलं आहे. तर रविवारी वेळ भेटतो बऱ्यापैकी हे सर्व कामं करण्यासाठी. तर आता ही सर्व तयारी करून ठेवली, म्हटलं हे जेवायला आले का मग जाताना दळण घेऊन जातील आणि संध्याकाळी येताना घेऊन येतील. त्यानंतर आता लागलेले आहे स्वयंपाकाला.
वरण भात आणि सोबत भोपळ्याची भाजी आणि चपाती, साधा सिंपल स्वयंपाक आज बनवलेला आहे. रेसिपी कुठलीही मी डिटेलमध्ये नाही शेअर केली, कारण खूप वेळा शेअर केलेली आहे. सारखं सारखं त्याच रेसिपी शेअर करायला पण बरं नाही वाटत. आणि एकदम साधी सोपी भाजी बनवलेली आहे, ज्यामध्ये कांदा नाही, टोमॅटो नाही, काही नाही आहे जास्त, कारण रविवार होता, भाज्या बऱ्यापैकी संपलेल्या आहेत, त्यामुळे एकदम साधा सिंपल स्वयंपाक मी आजच्या दिवशी इथं बनवलेला आहे. आता लवकरच गुरुपौर्णिमा येत आहे आणि गुरुपौर्णिमा विशेष तुम्ही कुठल्या कुठल्या सेवा करत आहे ते मला कमेंट करून सांगा, नक्की सांगा. म्हणजे एखादी सेवा मला अजून करायची असेल तर ती तुमच्यामार्फत मला माहिती होईल. आता माझं जे पारायण आहे ते आजच्या दिवशी, म्हणजे ज्या दिवशी मी हा व्हिडिओ एडिट करत आहे, बुधवारचा दिवस आहे आज आणि व्हिडिओ पण तुम्हाला बुधवारीच येणार आहे. तर त्या दिवशी माझं जे पारायण होतं 7 दिवसाचं ते कंप्लीट झालेलं आहे. मी पारायण कंप्लीट केलं, त्यानंतर उठून हा व्हिडिओ जो आहे ना तो एडिट करायला बसलेले आहे. आता उद्या गुरुवार आहे, उद्या गुरुवारपासून मी विचार करते की स्वामींची दुसऱ्या ज्या सेवा आहेत ना येत्या गुरुपौर्णिमापर्यंत करायला सुरुवात करावी. म्हणजे माझी इच्छा आहे की गुरुचरित्र पूर्ण जे आहे ना ते तर आपल्याला वाचायला जमणार नाही, कारण त्याचे नियम खूप कडक आहेत. आपल्याला लहान मुलं आहेत घरामध्ये तर त्यांना पाहून हे सर्व करणं शक्य होत नाही. तर त्यामुळे त्यातले जे काही निवडक अध्याय असतात तर त्याचं पठण वगैरे करावं अशी माझी इच्छा आहे. आता बघूया, मी सुरुवात केल्यावर तुमच्यासोबत शेअर करेल. अगोदरच नाही सांगत, कारण कुठलीही गोष्ट जोपर्यंत आपण सुरुवात करत नाही ती लगेच दुसऱ्यासोबत शेअर नाही करावी, कारण आपल्याच्याने त्या सेवेला सुरुवात होते नाही होत, काही विघ्न वगैरे येतात त्यामुळे. तर चला आता दुपारचं जेवण वगैरे झाले, सर्व काही आवरलं आणि मी दुपारी 2 ते 4 या वेळेत माझं पारायण वगैरे करते. तर आता पारायण करायला बसलेले होते, माळजप झाल्या माझ्या, 11 माळजप करते मी, 11 वेळा तारक मंत्र करते. त्यानंतर हे जे श्री स्वामी चरित्र सारामृत आहे त्याचं पठण करते. हे सर्व झाल्यानंतर आरती करून घेते. सुरुवातीला ना मी रात्री आरती करायचे सर्व आल्याजण, पण काय झालं ना एक दिवस ना आरती करायला खूप उशीर झाला होता, कारण ह्याचा येण्याचा टाईम काही निश्चित नसतो, त्यामुळे मग मुलं होती तर म्हटलं चला आपण आरती करून घेऊया.
अवतरलाशी जगउद्धारासाठी राया तू फिरसी, भक्त वत्सल खरा तू एक होशी, मरुणी चरण आलो तुमच्या चरणाशी. लीला करुणी जडमुड उद्धारिले, कीर्ती ऐकून कानी चरणी मी लोळे, चरण प्रसाद मोठा मज हे अनुभवले, तुझ्या सुतान लगे चरणा वेगळे. जय देव जय देव. घटता अनेक जन्म सुकृते गाठी, ज्याचे हे फलप्राप्ती सद्गुरूंच्या भेटी.
सुवर्ण ताटी भरली अमृत रस वाटी, शरणागत दासावरी करी कृपादृष्टी. जय देव जय देव दत्ता अवधूता व स्वामी अवधूता, अगमलीला स्वामी त्रिगुणी तुझी सत्ता. जय देव जय देव. घालीन लोटांगण वंदीन चरण. राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे हेची आता. जय जय रघुवीर समर्थ. गणपती बाप्पा मंगलमूर्ती श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
तर माऊसाठी मी अभ्यास करण्यासाठी ना हे जे किड्स लर्निंग चार्ट असतात ना, तर ते ऑर्डर केलेले आहेत मिशोवरून. तर खूप सुंदर आलेले आहेत. 10 चार्ट आहेत ते, ज्याच्यामध्ये फळांची नावं आहेत, फुलांची नावं आहेत, ABCD आहे, 1 2 3 आहे, ॲनिमल, बर्ड्स वगैरे सर्व सर्व काही जे आहे ना, तर ते या चार्टमध्ये आहे. टोटल जे आहेत ते 10 आहेत. तर आता मी बस ते भिंतीला चिटकून देणार आहे. असं पण आमच्या माऊने ना भिंतीवरती ना रांगोळी काढून भिंती खूप आमच्या सुंदर केलेल्या आहेत. तर म्हटलं चला आता हे चार्ट लावले ना तर ते झाकून पण जातील आणि मेन म्हणजे माऊला पण काहीतरी शिकायला मिळेल. तर हे आहे, हा आहे ॲनिमल चार्ट. काय झालं बेटी? इकडे हे बघ काय आहे तुझ्यासाठी अभ्यास, अभ्यास ना. तर हे काय आहे, काय राजवीरीला दे बॅग थोडा वेळ. तर पण हे ना इंग्लिश आणि हिंदी असं आलेलं आहे. इंग्लिश आणि मराठी पाहिजे होते, पण हे इंग्लिश आणि हिंदी आलेले आहेत. तो आहे ॲनिमलचा. दुसरा हा आहे फ्रूट्स, फळांचा आहे. हा आहे पक्ष्यांचा. इथे ठेवायला पण जागा नाही, त्यामुळे मी तुम्हाला नीट नाही दाखवू शकत. मावच्या आणि राजवीर दादाचं भांडण चाललेलं आहे. त्यावरती ना आपले व्हेकल्स आहेत, वाहने. आणि हे आहे फ्लावर्स. त्यानंतर यामध्ये आहे बॉडी पार्ट्स. बॉडी पार्ट्स आहेत. भिंतीवरती लावले ना मग तुम्हाला व्यवस्थित दिसतील. यामध्ये अ ब क ड ई आहे, बाराखडी नाही, अ आ ई आहे, अ आ ई. बतच हे आहे ABCD. यावरती आहे ABCD. तर ठेवायला जागा नाही मला, त्याच्यामुळे ABCD नंतर हा जो चार्ट आहे तो आहे
फळभाज्या, पालेभाज्या, व्हेजिटेबल्स यावरती आहेत. आणि सर्वात शेवटला आहे 1 2 3 4 5 6 7 8 9 10, 1 ते 100पर्यंत अंक आहेत. तर चला फटाफट आपण भिंतीवरती लावून देऊया, म्हणजे माऊला पण येता जाता अभ्यास करायला होईल आणि आमच्या भिंती पण सुंदर दिसतील.
तर 10पैकी 6 तक्ते जे आहेत ना ते मी भिंतीवरती लावलेत, बाकीचे काही बसत नव्हते, तर म्हटलं आता ते दुसरे कुठंतरी लावावे. तर खूप छान वाटत आहेत, मुलांना शिकायला पण मिळणार आहे काहीतरी. तर चला आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ.